पराठा आहे, पराठा बोलता, रोटी आहे.
का नाम क्या है?
Karim Residency.
Karim रेसिडेन्सीमध्ये.
आणि फॅसिलिटी से लेके सब म्हणजे. तर गाईज, आता आम्ही पोहोचलो
गाईज, यांना सोमवार उपास नाही म्हणून या बी.
Waterfall.
Welcome to Kashmir.
Good morning guys. तर आजचा आहे दुसरा दिवस आणि आम्ही उठून तयारी वगैरे करून आता चहा नाश्ता करू आणि मग 9:30ला आमचा ड्रायव्हर येईल आणि मग आम्ही जाणार आहोत सोनमर्गला. बघू शकता किती थंडी आहे आणि यो यांचा लुक कमेंट करून सांगा आणि यो माझा. तर चला, चहा पिऊन घेऊ.
जे मी बोलतो.
गाईज, तर हा आहे आमचा हॉटेल आणि जर कोणाला इथे यायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा.
और किसी को आने का रहेगा तो ये हमारे भाई साहब हैं, इनका इधर हॉटेल है कश्मीर में. तर कोणाला यायचं असेल तर यांना इथं भेट द्या. यांचं इथं हॉटेल आहे. इनका नाम क्या है?
Karim Residency.
Karim रेसिडेन्सीमध्ये.
आणि फॅसिलिटी से लेके सब, म्हणजे फॅसिलिटी पासून तर सगळा एकदम प्रॉपर सगळी ते सर्व्हिस करतात आपल्याला आणि जेवण वगैरे एकदम चांगलं असतं यांचा.
हां,
तर तो आपका नाम?
तो मेरा नाम वसीम है and I am manager of this hotel.
हे हॉटेलचं मॅनेजर हे आहेत वसीम.
इधर रेस्टोरेंट.
हां, तर कोणाला यायचं असेल तर इथं कॉन्टॅक्ट नंबर मी याच्यात मेन्शन करेन, तुम्ही या आहे यांच्या इथे.
मोस्ट welcome. सारे टूरिस्टों से अपील है कि आप आइए कश्मीर।
तर गाईज, आजच्या नाश्त्यासाठी ओट्स, चहा, कॉफी, दूध आणि इथे ढोकला, सांबर, मॅगी. इथे काय नाव नाही दिसत, पराठा आहे कसला तरी. इथं भाजी आहे, पुरी आहे, इकडे दही, लोणचा, ब्रेड आहे, केचप आणि इकडं बॉईल अंडा आहे.
आणि tejuची आमच्या आजची ड्रेसिंग बघा. श्रीनगरलाच आहेत आम्ही अजून, पण कशी वाटते बघा.
गाईज, यांची आजची ड्रेसिंग दुसऱ्या दिवशीची आणि ही शॉल त्यावेळी काल घेतली. कितीची घेतली?
150 रुपये.
हा, 150 रुपयाची शॉल घेतली.
बोला होता पण मी 100 दिलं.
हा.
150 बोलत होता पण मी 100
अशी ड्रेसिंग आहे यांची आजची.
कशी वाटतं? ती अशी
ठेवा कशी पण. सो गाईज, मी घेतले नाश्त्याला जास्त काही नाही घेतला, फक्त पुरी भाजी पराठा आणि मॅगी. तर चला खाऊन घेत. गाईज, यांना सोमवार उपास नाही म्हणून यांनी अंडे घेतले.
भरपूर तिथं या होतं, सलाडपासून सगळं आहे, पण जेवढा खायचा होता तितकाच घेतलं मी पण.
संपवा म्हणजे झाला.
संपल.
ही दोघा कधी यायची? यांच्यासाठी थांबून आम्ही वाट बघली. आम्ही घेतला आता नाश्ता करत.
A few moments later.
Okay, तर आम्ही मित्रांनो चाललो आता श्रीनगरला. श्रीनगरवरून कुठे चाललो आपण?
गंडोला.
नाही, सोनमर्गला चाललोय.
सोनमर्ग.
आणि आमचे शोएब भाई आलेले आहेत, आमचे ड्रायव्हर आहेत, गाडी इनोवा आहे त्यांची. आता आम्हाला घेऊन चालले ते. तर आता आम्ही तिथं पोहोचल्यानंतर आम्ही तिकडचा लोकेशन वगैरे, तिथला व्ह्यू, ते सगळं आम्ही तुम्हाला दाखवतो. तर इकडचे रस्ते बघा आणि झाडं बघा, किती सुंदर वाटतं एकदम, किती भारी वाटतं बघा.
पर्यटकांना जाम उद्देश नाही आहे. तेच मजा नाही का जावा.
तुम्ही पण बघा असं याच्यात व्हिडिओमध्ये आम्ही काढतो, ब्लॉग बनवतो, त्याच्यामध्ये कसं वाटतं.
सेफ्टी कशी. काल आम्ही टोपी विचारायला गेलो. हे माझ्या
रहते नहीं क्या? और ये ऐसे हाथ से टांग के जाते हैं.
गाईज, इकडे सगळ्यांची घरं अशीच असतात, आपल्यासारखी घरच नाहीत.
रिवर राफ्टिंग भी नहीं रहती. पोनी राइड मतलब क्या रहता है? घोड़े पे है क्या? तर हे बघा गाईज, पैशांचे बंडलचे माला गेलेल्या आहेत या. कोणाला पाहिजे असतील तर सांगा, घेऊन येता मला लगेच मेसेज करा. वॉटरफॉल कशी जागा ना, आपल्याकडे आहे का अशी जागा? तर गाईज, आता आम्ही पोहोचलो सोनमर्गला आणि हा आहे सोनमर्गचा स्पॉट. बघा कसं वाटतं एकदम प्रॉपर पोहोचलो. अटल टनलचा 6 किलोमीटरचा जो आता आम्ही बघितला गुफा, तो क्रॉस करून आम्ही सोनमर्गला स्पॉटवरती पोहोचलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही कसं आहे, किती छान.
गाईज, सोनमर्गला पोहोचलो आणि बघू शकता.
ते लावून घे ना, थंडी नाही लागत तुला?
काय लावू?
हॅलो गाईज, आम्ही आता सोनमार्गला पोचलो आणि पोचून आम्ही इथं हे घोडे आम्ही बुकिंग केले, 4 घोडे हे आमचे सोबत आलेले आहेत. आम्ही चौघजण होतो आणि 4 घोडे आम्ही घेतले. त्याच्यामध्ये चौघांचा आम्ही 4 घोड्यांचा पॅकेज केला 5,500मध्ये बुक आणि शूज त्याच्याचमध्ये आणि 2 हे असतील ठिकाण असेल जायचं. आम्ही पहिला पण घेतला त्याच्यामध्ये याच पॅकेजमध्ये आणि दुसऱ्या इकडे पण आम्हाला ते घेऊन जाणार आहेत. तर तुम्हाला आता पुढे गेल्यावरती दाखवतो आम्ही दुसरा पॅनल पण कसा आहे. Maggi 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 Maggi. तर गाईज tejuला इथे भेटलेले आहेत यूट्यूबर आणि इंस्टाग्राम payal panchal.
Hi,
ma'am, हमारे यूट्यूब चैनल के आप क्या बताना चाहेंगे?
बढ़िया वीडियो बना रही है लड़की, फॉलो करो, लाइक करो, सब्सक्राइब करो, अच्छे अच्छे वीडियोस बनाना, क्योंकि फॉलोअर्स रहते हैं हमें बहुत प्यार करते हैं, तो हमें वो खुश देखना चाहते हैं और अच्छे अच्छे कंटेंट देखना चाहते हैं, तो ज़रूर बनाना। और thank you so much.
Thank you.
Thank you. Hi, कैसे हो आप?
मैं बस एकदम मस्त. आप क्या?
payal panchal भेटलेली आहे.
कहाँ से हो?
मुंबई.
वाह नाइस, मुंबई तो बहुत अच्छा है।
हाँ,
अभी जस्ट अभी होकर आई थी मुंबई से।
आप कब आए हो?
यहाँ पर मुझे हो गया आज मेरा थर्ड डे।
हाँ, हमारा सेकंड है.
वाह, बढ़िया, एंजॉय करो।
सेकंड डे हमारा. Thank you.
A few moments later.
तर गाईज आम्ही आता निघालो आम्ही इथून. आता आम्ही आमच्या गाडीपाशी जाणार आहे. ही बघा कशी teju. <laughs> खूप थंडी आणि बर्फ पण भेटला, पण आम्हाला स्नोफॉल नाही भेटला. म्हणजे बाकीच्या राईड वगैरे होते त्या आम्ही केल्या. राईड म्हणजे घोड्याचीच आता हीच आणि फोटोज रील्स वगैरे त्या केल्या आम्ही. आणि आता निघतोच आम्ही इथनं. टायमिंग पण झालेला आहे, अजून आम्हाला हॉटेलपर्यंत पोहोचायचं आहे. तर आता तुम्हाला हॉटेलवरती गेल्यावरती आम्ही दाखवतो. तर गाईज आता tejuने मला एक चॅलेंज केले का मी माझा फेस असा ह्याच्यात बुडवून दाखवायचा आहे. कशामध्ये? बर्फामध्ये. तर मी आता चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे. हा.
कुठे गेला?
बहुत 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 ॲक्सेप्ट.
मदीन लवकर आता. मदीन तुमच्या.
गाईज, इकडे बघा काय बनवले.
Santa Claus.
The art, the artist. इकडे बघा.
कसा वाटला बोल ना एकदा, बोल ना. म्हणा का त्यांना सांग.
गाईज, घेतल्यान मका आता आम्ही खायला.
या खायला.
गाईज, आताच आम्ही रूमवरती आलोय आणि फ्रेश होऊन जेवणासाठी चाललोय. कुठं? गाईज, दुसऱ्या दिवशीचं जेवण बघा. दही, पापड, कांदा, टोमॅटो, काकडी, बीट, गाजर आहे, मुला आहे, इकडं राईस आहे, इकडं डाळ आहे आणि हे काय आहे? लौकी की भाजी, लौकी की भाजी, मटर पनीर, मटर पनीर आहे, इकडं मिक्स आहे, इकडं पराठा आहे, पराठा बोलता, रोटी आहे आणि इकडं काय आहे? काश्मीरी फिरणी. हे काय आहे नवीन काय माहिती. आणि नॉनव्हेजमध्ये टिक्का मसाला. तर गाईज, आताच आम्ही जेवून आलो. मस्त त्यांचा काहीतरी ते काश्मीरी फिराणी काहीतरी होता डेझर्ट, ते आपण खाऊन बघितला. आणि आता आम्ही झोपतो आणि मग उद्या लवकर उठून कुठं जायचं आहे? गुलमर्गला. गुलमर्गला तरी स्नोफॉल भेटू दे, कारण यांची तर जिथून तिकीट बुक केलं आणि तिथून स्नोफॉलची इच्छा आहे का स्नोफॉल पडताना बघायचं आहे त्यांना. तर चला मग आता व्लॉगला करता एंड. आणि हा आजच्या व्लॉगमध्ये payal panchal भेटली, कोणाकोणाची फेवरेट आहे त्यांनी कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला, व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Good night.